नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आजपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आजपासून खंडोबाचे नवरात्रसुद्धा सुरू झाले आहे. तर पहिली म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, मला माहिती आहे की सगळीजणं मार्गशीर्ष गुरुवाराचे महालक्ष्मीचे व्रत करतात आणि प्रत्येकाला त्याचा अनुभव हा आलेलाच आहे. विश्वात किंवा जगात असं कोणीही नाही की हे व्रत केल्याने त्यांना काहीच अनुभव आलेला नाही. तर हे व्रत सुख, शांती, धनसंपत्ती, आयुरारोग्य, ऐश्वर्य आणि श्री लक्ष्मीची कृपा होण्यासाठी केले जाते. हे व्रत स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतात. तर 5 डिसेंबरला पहिला मार्गशीर्ष गुरुवार आहे आणि गुरुवारची आपल्याला ही श्री महालक्ष्मीची पूजा कशी करायची आहे ते आपण आज बघणार आहोत. तर तुम्हाला ही पूजा सकाळी करू शकता. तुम्हाला जर टाईम नसेल तर तुम्ही संध्याकाळी तुमच्या जॉबवरून येऊन छान हातपाय धुवून, मग भले तुम्ही आंघोळ केली तरीही चालेल, संध्याकाळीसुद्धा 4 नंतर ही पूजा कधीही तुम्ही मांडू शकता. पहिली पूजा जिथं मांडणार आहे तिथं जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. झाडून पुसून गोमूत्र घालून स्वच्छ करा. त्याच्यानंतर छान स्वस्तिक काढून त्यावरती हळद कुंकू घालून एक चौरंग किंवा पाट तुम्हाला घ्यायचा आहे. त्यावर तुम्ही हिरवं, पिवळं, लाल, गुलाबी असं कुठलंही वस्त्र जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्हाला घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर छान रांगोळी काढून आपल्याला शुभचिन्ह म्हणजे लक्ष्मींची पावलं किंवा तुमच्याकडे कुठलीही अशी शुभचिन्ह असतील, शंख, चक्र, गदा, तर ते तुम्हाला घालून घ्यायचं आहे. आता पहिली येतं ते म्हणजे दीप प्रज्वलन. अग्नीच्या साक्षीने आपण कुठलीही पूजा करतो. तर छान दिवा लावून घ्या. मग तुम्ही तुपाचा दिवा लावला तरी चालेल किंवा तेलाचा दिवा लावलात तरीही चालेल. तुम्हाला हळद कुंकू घालून घ्यायचं आहे, अक्षता, गंध, फूल घालून घ्यायचं आहे आणि ओम दीपदेवता भ्यो नमः असं म्हणून तुम्हाला फूल हे दिव्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर येतं ते म्हणजे संकल्प. संकल्प करताना उजव्या हातामध्ये पाणी, गंध, फूल, अक्षता, हळद कुंकू असं घ्यायचं आहे. तुमचं नाव, गोत्र, कुठं राहता, तुमची जी इच्छा आहे मनामध्ये, कशासाठी हे व्रत करताय ते बोलून दाखवून तुम्ही ते तांबणामध्ये सोडायचं आहे. त्याच्यानंतर येतं ती स्वतःची शुद्धी. आपण पहिली आचमन करायचं आहे. 3 खेपा आपण पाणी पिऊन चौथ्या खेपा परत सोडून द्यायचं आहे. पुनराचम्य म्हणजे परत ते 3 खेपा पाणी पिऊन चौथ्या खेपा सोडून द्यायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर आता पहिली येतं ती म्हणजे गणपतीची स्थापना. इथं तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती छोटी मोठी किंवा नसेल तर सुपारीसुद्धा घेऊ शकता. त्याच्यावर तुम्हाला 5 पळी तुम्हाला पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि हे करता करता ओम गं गणपते नमः किंवा श्री गजानन जय गजानन किंवा एक आवृत्ती तुम्हाला अथर्व शीर्षाची इथं म्हणायची आहे. अभिषेक घालून झाल्यावरती मूर्ती स्वच्छ धुवून पुसून घ्या. तुम्हाला पहिली म्हणजे गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. आता छान 2 विडे ठेवा, त्याच्यावरती अक्षता घाला, हळद कुंकू घाला आणि मूर्ती किंवा सुपारीची तिथं तुम्ही स्थापना करा. आता गणपती बाप्पांना गंध, त्याच्यानंतर कुंकू, त्याच्यानंतर तुमच्याकडे जर दुर्वाची जुडी असेल तर ती, आणि तुम्ही जास्वंदीचं फूलसुद्धा वाहू शकता किंवा कुठलंही लाल फूल तुम्ही गणपती बाप्पांना वाहून गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. आता हे झाल्यानंतर तुमच्याकडं जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीला सुद्धा अभिषेक घालून घ्यायचा आहे. आता तुम्हाला परत पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने आणि परत पाण्याने तुम्ही अभिषेक घालून घ्या. आणि हे करता करता तुम्हाला ओम श्रीम नमः किंवा ओम महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्राचा जप करता करता तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर जशी आपण गणपती बाप्पांची स्थापना केली तशीच विड्याच्या पानावर आपल्याला सुपारी किंवा महालक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर महालक्ष्मीला किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीला अष्टगंध, हळद, कुंकू आणि तुमच्याकडं जर समजा गुलाब, चंदन, केवडा किंवा कुठलंही अत्तर असेल तर ते छान तुम्ही फुलाला लावून महालक्ष्मींच्या मूर्तीला, लक्ष्मी मातेच्या मूर्तीला लावायचं आहे. आणि इथं तुम्हाला लाल फूल अर्पण करायचं आहे. बघा, लाल गुलाबाच्या फुलाला या दिवशी खूप महत्त्व आहे, त्यामुळे लाल गुलाबाचं फूल अर्पण करायला विसरू नका. आता तुम्हाला कलश स्थापना करायची आहे. बघा, कलश जो आपला दररोज देवघरात असतो तो वेगळा कलश आणि हा जो आपण गुरुवारी मांडणार आहे तो एक सेपरेट कलश आहे. त्यामुळे छान कलश घ्या, त्याच्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढा, 5 रेषा काढा खालून ते वरपर्यंत आणि पाण्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, त्याच्यानंतर अक्षता, त्याच्यानंतर सुपारी, त्याच्यानंतर 1 किंवा 2 रुपयाचं कॉईन तुम्हाला घालायचं आहे. त्याच्यानंतर एक फूल घाला, भले मग ते कुठल्याही रंगाचं असे ना, <clears throat> एक फूल तुम्हाला घालून तुम्हाला त्याच्यामध्ये दुर्वांची जुडी जर असेल तर दुर्वांची जुडीसुद्धा तुम्ही त्यात घाला, नाही मिळाली तर काहीही हरकत नाही, एक थोड्याशा दुर्वा जरी टाकल्या तरी हरकत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला बाजारात पत्री मिळते, म्हणजे 5 तऱ्हेची पत्री मिळते, तर तुम्ही ती ह्याच्यावरती कलशावरती ठेवू शकता किंवा तुम्ही आंब्याची पानं ठेवू शकता. जर काहीच मिळालं नाही तर मी इथं जशी नागवेलीची पानं म्हणजे जी खाऊची पानं आहेत ती ठेवली आहेत, तर ती तुम्ही 5 ठेवून त्याच्यावरती तुम्हाला नारळाची स्थापना करायची आहे. आता नारळ तुम्ही नवीन घ्या, जुना कुठला घरी असेल किंवा पडलेला असेल किंवा कोणी तुम्हाला दिलेला असेल तो नारळ घेऊ नका, नवीन विकत आणा, नारळ घ्या. त्याच्यानंतर त्या नारळाला तुम्ही मळवट भरू शकता किंवा जसं तुम्हाला सजावट करायची आहे तशी करू शकता. आता इथं मी एका प्लेटमध्ये खालती <clears throat> तांदूळ घेतले, त्याच्यावर हळद आणि कुंकू घातले आणि मी कलशाची स्थापना करून घेतली. तुम्ही खालती गव्हाने किंवा तांदळाने वर्तुळ काढू शकता किंवा स्वस्तिक काढू शकता, जशी तुमची इच्छा तसं तुम्ही करू शकता. आता ह्या कलशाला तुम्हाला वस्त्र घालायची असेल तर तुम्ही वस्त्र घालू शकता. त्यानंतर तुम्ही देवीचा मुखवटा लावू शकता. इथं मी फक्त डोळे आणि आपल्याला जे मिळतं लावायला ते मी लावलेलं आहे. तुम्हाला जे घालायचं आहे मुखवटा, दागिने, वस्त्र, माळ, गजरा, फुलं, मंगळसूत्र, वस्त्र, तुम्हाला जसं सजवायचं आहे तसं तुम्ही छान सजवून घेऊ शकता. त्याच्यानंतर हळद कुंकू अर्पण करा. आणि आता तुमच्याकडं श्रीयंत्र असेल, कमळगट्ट्याची माळ असेल किंवा तुम्ही कवड्यांची जर स्थापना केली असेल तर कवडीसुद्धा तुम्ही इथं ठेवू शकता. तुमच्याकडं जर कुंचम असेल तर कुंचमसुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. जे लक्ष्मीचे प्रिय गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला घंटीची स्थापना आणि शंखाची स्थापना आणि पूजा असं बरोबरच तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक विडा महालक्ष्मीसाठी ठेवायचा आहे. म्हणजे काय तर विड्याची पानं घ्या, त्यावरती सुपारी, हळकुंड, बदाम, 1 रुपयाचा कॉईन आणि खारीक असं तुम्हाला एक विडा तयार करायचा आहे आणि तो माता लक्ष्मीच्या इथं तुम्हाला ठेवून तो अर्पण करायचा आहे. तुमच्याकडं जर श्री महालक्ष्मी व्रतकथा हे जे महात्म्य आहे त्या पूजेचं जर पुस्तक असेल ते सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवून तुम्ही छान एक फूल घालून हळद कुंकू घालून तुम्ही पूजा करू शकता. मेन येतो तो म्हणजे नैवेद्य. इथं तुम्हाला दर गुरुवारी 5 फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. भले मग एक फळ म्हणजे ॲपल 5 दाखवू शकता किंवा मिक्स कुठलेही फळं 5 तुम्ही दाखवू शकता. तर तुम्हाला 5 फळांचा नैवेद्य महालक्ष्मीला दाखवायचा आहे आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पांसाठी दाखवायचा आहे. तर पहिली गणपती बाप्पांसाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीसाठी तुम्हाला 5 फळांचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही छान धूप लावा, त्याच्यानंतर आरतीची तयारी करा, छान उदबत्ती लावा आणि तुम्हाला आता या व्रतकथेमधील पहिलं म्हणजे तुम्हाला महालक्ष्मी नमन अष्टक जे आहे ते तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर श्री महालक्ष्मी व्रतकथा जी आहे, गुरुवारची कहाणी, ती तुम्हाला वाचून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर श्री महालक्ष्मी महात्म्य जे आहे ते तुम्हाला इथं वाचून घ्यायचं आहे. तर आता बघा, हे माझं पुस्तक खूप म्हणजे खूप जुनं आहे, अगदी 3 रुपयाचं वगैरे काहीतरी आहे. हे माझ्या मैत्रिणीने मला दिलेलं पुस्तक आहे. तर ह्याच्यामध्ये वेगळं फॉर्मॅट आहे. तुमच्याकडं जर वेगळं पुस्तक असेल त्याच्यामध्ये जे काही आहे तसं तुम्ही मंत्र आणि जे स्तोत्र आणि जी कथा आणि जे अष्टक आहे आणि शेवट म्हणजे महालक्ष्मीची जी आरती आहे ती तुम्हाला पूर्ण या पुस्तकामध्ये जे जे तुम्हाला दिलेलं आहे ते वाचायचं आहे. आणि ह्या पुस्तकामध्ये एक मंत्र दिलेला आहे, तो तुम्हाला रात्री इथं 1000 दिलेला आहे, पण तुम्ही एक माळ करू शकता. जर तुम्ही कमळगट्ट्यावर केली तर अतिशय चांगलं. तो म्हणजे ओम श्रीम नमः, जो महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे तो तुम्ही प्रत्येक गुरुवारी कमळगट्ट्यावरती किंवा नुसतंसुद्धा 108 खेपा म्हणजे एक माळ तुम्ही हे करू शकता. आता स्टार्टिंग पुस्तकाची जी आहे तिथं तुम्हाला एक मंत्र दिलेला आहे, ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलालये महाम्य प्रसिद्ध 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 स्वाहा. हा ह्या पुस्तकात दिला आहे. तुमच्याकडं जर वेगळा मंत्र असेल तर तुम्ही तो मंत्र म्हणून तुम्ही ह्या पुस्तकाचं वाचन करू शकता. हे सगळं झाल्यानंतर महालक्ष्मीची जी आरती आहे, पहिली गणपती बाप्पांची आरती आणि मग श्री महालक्ष्मीची जी आरती आहे ती करून घ्यायची आहे. दुपारी जर तुम्ही घरी असाल, जर जेवणामध्ये तुम्ही काही केलं असेल किंवा रात्री जेवणामध्ये तुम्ही काही केलं असेल तर रात्रीचं सुद्धा तुम्ही नैवेद्य तो दाखवू शकता. आता उपवास करायचा आहे, जर तुम्हाला झेपत असेल तर तुम्ही उपवास करा, झेपत नसेल तर नुसती पूजा केली तरी चालेल. सगळं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी तुम्हाला याची उत्तर पूजा करायची आहे. सकाळी आंघोळ करून घ्या, दिवा लावून घ्या, त्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, हळद कुंकू घालायचं आहे आणि हात जोडून देवीकडे आपल्याला मागायचं आहे की मी साध्या आणि सोप्या पद्धतीने जशी मला जमेल तशी मी पूजा केलेली आहे, माझ्याकडून काही नकळतपणे चूक झाली असेल तर आई मला माफ कर. त्यानंतर बघा, तुम्ही जे यंत्र, फोटो, मूर्ती ते तुम्ही देवघरामध्ये ठेवून द्या, पाणी घरात शिंपडून टाका कलशामध्ये आणि तुळशी सोडून तुम्ही इतर झाडांना ते घालून देऊ शकता. नारळ, तांदूळ तुम्ही परत आणि विडा परत तुम्ही पुढच्या गुरुवारी तुम्ही या सगळ्या वस्तू परत तुम्ही वापरू शकता.
जी पानं आहेत ती तुम्ही आणि जी फुलं आहेत ती तुम्ही निर्माल्यामध्ये वाहून द्या. तर अशा साध्या आणि सोप्या प्रकाराने किंवा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही पूजा करू शकता. आता शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे, तरीसुद्धा तुम्हाला उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे. तुम्ही संध्याकाळी 3, 5, 7, 9 सवाष्णींना बोलवू शकता. त्यांना हळद कुंकू लावून दूध साखर देऊन ओटी भरून तुम्ही ही महालक्ष्मी व्रतकथा जी आहे त्याची प्रत्येकी एक एक प्रत देऊन तुमच्या गुरुवारच्या व्रताचे उद्यापन करू शकता. आता बऱ्याच ठिकाणी काय करतात की एकादशी आल्यामुळे तो गुरुवार सोडून पुढच्या गुरुवारी उद्यापन करतात. तुमच्या घरी जशी प्रथा असेल तशी तुम्ही करा, काहीही हरकत नाही. प्रत्येकाच्याकडे वेगवेगळी परंपरा, वेगवेगळी प्रथा किंवा वेगवेगळ्या चालीरीती असतात, त्यामुळे पूजा करणं आणि त्याचं उद्यापन करणं हे महत्त्वाचं असतं. तर अशा साध्या आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही गुरुवारची श्री महालक्ष्मी महात्म्य व्रत हे तुम्ही नक्की करा, ह्याचा अनुभव नक्की घ्या. ज्यांनी ज्यांनी केलेली आहे त्यांना त्यांना अनुभव आलेलाच आहे. त्यामुळे तुमच्यावरती सुद्धा महालक्ष्मीची कायम सदैव कृपा राहू हीच प्रार्थना करते आणि व्हिडिओला एंड करते. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.